सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्री दत्त प्रबोध. माऊलींनो, मागच्या अध्यायात दत्त महाराजांनी सांगितलेली ब्रह्मांडाची कथा आपण सविस्तररित्या ऐकलीत. आज आपण 23व्या अध्यायामध्ये परशुराम आणि सहस्त्रार्जुन हे दत्त महाराजांचे शिष्य ह्यांच्याबद्दल आज आपण ऐकणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अध्याय 23वा, परशुराम आणि सहस्त्रार्जुन. कृतयुगात अवधूताला यदुशरणाला म्हणून अवधूतांनी त्याचा उद्धार केला. त्यानं अनन्य भावानं केलेली सेवा पाहून योगीराज खुश झाले व यदूच्या अध्यात्म प्रश्नांना त्यांनी सविस्तर उत्तरं दिली. त्याच्यावर अनुग्रह केला. यदूला आध्यात्मिक वेदांत ज्ञान निरूपण करून सांगितलं. पिंड ब्रह्मांड ज्ञान उकलून दाखवलं आणि त्याच्या आत्म्याचा उद्धार केला. तसाच उद्धार अवधूतांनी क्षत्रिय वीर सहस्त्रार्जुनाचाही केला. त्याला अभेद कवचाचं वरदान दिलं. ज्ञान, विद्या, कला, नीती यात त्याला पारंगत केलं. अस्त्रशास्त्रात प्रवीण केलं आणि त्याला बलाढ्य अजिंक्य बनवलं. देवदानवही त्याला वचकून राहू लागले. सहस्त्रार्जुनानं आपल्या प्रतापी ज्वालांनी साक्षात कळीकाळालाही हादरवलं. सहस्त्रार्जुनाचं हे कर्तृत्व पाहून सगळे देव चिंतेत पडले आणि त्यांनी श्री विष्णूंची आराधना करायला सुरुवात केली. त्या प्रार्थनेनं संतोष पाहून श्री विष्णू प्रत्यक्ष प्रगट झाले आणि त्यांनी सर्व देवांना अभय दिलं, आश्वासन दिलं व सांत्वना दिली की अत्यंत बलवान झालेल्या क्षत्रियाचं पारिपत्य करायला मी स्वतःच अवतार घेईन आणि त्रस्त झालेल्या ऋषीगणांना सुटकेचा मार्ग दाखवीन. उन्मत्त झालेल्या आणि सर्वांची मर्यादा उल्लंघून मस्त रेड्यासारख्या माजलेल्या त्या सहस्त्रार्जुनाला मी योग्य तो धडा शिकवीन. हे आश्वासन मिळताच सर्व देवांनी सुटकेचा निश्वास टाकला. श्री विष्णूंनी सर्वात श्रेष्ठ धर्म जो ब्राह्मण धर्म, त्या धर्मात क्षत्रियाला शासन करण्यासाठी जन्म घ्यायचं ठरवलं. तपोधनामध्ये सर्वश्रेष्ठ असलेल्या तामसगुणी व अतिकोपिष्ट अशा जमदग्नीच्या कुलात आपला अवतार घ्यायचं विष्णूंनी निश्चित केलं आणि एका शुभदिनी त्यांनी आपलं प्रस्थान ठेवलं. जमदग्नीची अतिशय सुशील साध्वी पत्नी रेणुका हिच्या पोटी श्री विष्णूंनी अवतार घेतला. दिसामासानं गर्भभार वाढला आणि वसंत ऋतूत वैशाख मासी शुक्ल पक्षी तृतीय दिवशी मृगसुकर्म योगावर हा विष्णूचा सतेज अंश रेणुका मातेच्या गर्भातून बाहेर आला. त्या अतिमंगल प्रसंगी देव, ऋषी, देवांगना, यक्ष, किन्नर आदी सर्वजण आकाशात पुष्पवृष्टी करण्यासाठी सिद्ध होते. मंगलवाद्य वाजत होती, भाट चारण स्तुतिस्तोत्र गात होते. यक्ष, गंधर्व, किन्नर तालासुरात मंजूळ स्वर्गीय वाद्य वाजवत होते. हा घोष ऐकून ऋषीगणही वेदोक्त मंत्र उच्चारून आशीर्वाद देऊ लागले.
यथामती 12व्या दिवशी बारसं झालं आणि सर्वांना सुंठवडा देऊन बाळाचं नाव राम असं ठेवण्यात आलं. तो गोजीरवाणा राम दिसामासानं वाढू लागला. आपल्या बाललीलांनी माता पित्यांची मन तोषवू लागला. 8 वर्षाचा होता. योग्य काळी त्याची मुंजही झाली. पित्यानं आणि गुरुनं त्याला दीक्षा दिली. गुरुगृही राहून रामानं 14 विद्याचं आणि 64 कलांचं अध्ययन केलं. त्यात तो पारंगत झाला. त्यानं कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन केलं होतं. मुखानं वेदांचं पारायण चालवलं होतं आणि श्री गंगाधरांची आराधना आरंभिली होती. त्याची ती दृढभक्ती आणि तपश्चर्येची अढळ वृत्ती बघून श्री गंगाधर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला आशीर्वाद दिला. आपल्याजवळचा अत्यंत शक्तिशाली असा परशु आणि धनुष्यबाण भेट दिला आणि सांगितलं, तू केव्हाही लढाईवर जा, तुझा कोणीही पराभव करू शकणार नाही. तू अजिंक्य ठरशील. कोणतंही शस्त्र तुला छेदू शकणार नाही. तू तुझ्या साऱ्या शत्रूंचा नाश करशील, अक्षय विजय प्राप्त करशील आणि आपल्या अवतार कार्याला प्रारंभ करून सर्व जनांना सुखवशील, त्यांच्या त्रासाचं निराकरण करशील आणि सहस्त्रार्जुनाला शरण आणून व क्षत्रियांचा नायनाट करून सर्व जनतेस संतोवशील. असं म्हणून उमारमन अंतर्धान पावले. रामानं ती सारी शस्त्र अंगीकारली आणि पुन्हा तो आपल्या तपस्येत मग्न झाला. शिवध्यानात तल्लीन झाला. राम जसा शिवभक्त होता तसाच तो परम मातृभक्तही होता. मातेच्या प्रत्येक शब्दाला तो अतिशय जपत असे, तिच्या इच्छांना वंदनीय मानत असे. रेणुकाही आपल्या पुत्रावर अलोट प्रेम करीत असे. आपल्या मातेचा आशीर्वाद घेऊन एका सुमुहूर्तावर राम साऱ्या क्षत्रिय राजांचं पारिपत्य करायला बाहेर पडला. आपल्या बलदंड बाहूंनी कुशल शस्त्रास्त्र विद्यार्थ्यांनी त्यांनी मोठमोठ्या अतिरथी महारथींचा पराभव केला. त्यांना दे माय धरणी ठाय करून सोडलं. साऱ्या क्षत्रिय नरपुंगवांना त्राही त्राही भगवान केलं. हे सारे वीर हतप्रभ झाले, निस्तेज बनले. श्री सांब सदाशिवानं दिलेल्या परशुन रामानं साऱ्यांना पाणी पाजलं आणि सहस्रार्जुनाला सरते शेवटी आव्हान दिलं. क्षत्रिय वीरांच्या पराभवानं अतिशय क्रुद्ध झालेल्या सहस्त्रार्जुनानंही आपल्या सर्व शक्तीनिशी ह्या परशुधारी रामावर निकराचा हल्ला केला आणि एक घनघोर युद्ध झालं. शस्त्रास्त्र एकमेकांना भिडली, रथांची चाकं एकमेकांना टकरा देऊ लागली. शस्त्रांचा खनखनाट, अस्त्रांचा दणदणाट, रक्तांच्या चिळकांड्या उडू लागल्या. कित्येक शिरं धडावेगळी होऊ लागली. किंकाळ्यांनी आसमंत दुमदुमलं. हे दोघेही महावीर तुल्यबळ मस्त गजराजाप्रमाणे एकमेकांशी झुंजायला समोरासमोर ठाकले. परशुरामानं सहस्त्रार्जुनाला विरथ केलं, त्याचा सारथी मारला, त्याची शस्त्र तोडली आणि आपल्या परशुनं त्याच्या छातीवर वार केला, पण तो वार निष्फळ झाला. सहस्त्रार्जुनाचा एवढासा रोमही जखमी झाला नाही. अचल मेरू मांदारासारखा सहस्त्रार्जुन निर्भीडपणानं परशुरामाच्या पुढ्यात उभा राहिला.
हे पाहून परशुरामाला अतिशय आश्चर्य वाटलं. त्या परशुच्या स्पर्श मात्रे अनेक शिरधडा वेगळी झाली, घायाळ झाली. त्याच परशुचा वार या सहस्त्रार्जुनानं फुलासारखा झेलावा. राम कैलासावर गेला. शिवशंकराच्या पुढ्यात परशु टाकून त्यानं सर्व हकीकत सांगितली. श्री शंकरालाही अतिशय आश्चर्य वाटलं, म्हणून मुद्दाम ते युद्धभूमीवर आले आणि त्यांनी सहस्त्रार्जुनाला विचारलं, हे कसं घडलं? तेव्हा त्यांच्या पायावर लोटांगण घालत सहस्त्रार्जुन म्हणाला की, हे चांद्रमौली, ही सर्व श्री दत्तात्रेयांची कृपा, त्यांचा वरप्रसाद. त्यांच्या पायी मी शरण जाताच त्या गुरुमाऊलीनं मला त्यांच्या कृपेचा प्रसाद म्हणून अभेद कवच दिलं. कोणतंही शस्त्र आता ह्या शरीराला छेदू शकणार नाही, कोणतंही अस्त्र माझा भेद करू शकणार नाही. पार्वती रमणा, सद्गुरु कृपेनं मी अजिंक्य अजित आहे. हे संभाषण ऐकून कैलासनाथ चिंतेत पडले. काय करावं त्यांना समजेना. श्री दत्तात्रेयांचा वरप्रसाद नाहीसा करता येणं शक्यच नव्हतं. पण परशुरामानं अवतार घेतला होता तो तर सहस्त्रार्जुनाचा निपात करण्यासाठीच. मग परशुरामाच्या अवतार कार्याचं काय करायचं? दत्तात्रेयांचा वर कसा हतप्रभ ठरवायचा असे प्रश्न उमारमणाच्या पुढे उभे राहिले. इतक्यात त्यांना एक युक्ती सुचली. हेच ते सहस्त्रार्जुनाला म्हणाले, हे अजिंक्य वीरा, तुझ्या पराक्रमाबद्दल, वैभवाबद्दल आणि तू मिळालेल्या यशकीर्तीबद्दल कोणाचंच दुमत नाही. तू बलाढ्य आहेस. आजवर तू अपार सुख उपभोगलीस, अमाप वैभवाचा भोग घेतलास, तारुण्याचा आनंद लुटलास, सर्व आयुष्य सार्थकी लावलंस. आता तुझ्या आयुष्यात काही उपभोगायचं राहिलं आहे असं नाही. मग तुझ्या उरलेल्या आयुष्याला काय अर्थ? तुझ्या पराक्रमावर, तुझ्या तपश्चर्येवर, तुझ्या परिश्रमावर हे इतर क्षत्रिय राजे मोठे झाले, माजले, उन्मत्त झाले. त्यांनी पृथ्वीवर आपल्या जुलमांनी, अत्याचारांनी थैमान घातलं, हाहाकार मांडला. पृथ्वी दीनवाणी झाली आणि तिनं विष्णूकडे गाऱ्हाणं नेलं आणि भूमीवरील हा दुष्टांचा भार संहारण्यासाठी साकडं घातलं. त्या सारांच्या म्हणण्याला मान देऊन श्री विष्णूंनी परशुरामाचा अवतार घेतला. आता हे सहस्त्रार्जुना, तूच सांग, आपण काय करायचं? श्री दत्तात्रेयांचं मनही मोडता येणार नाही आणि श्री विष्णूंच्या वराचाही अवमान करता येणार नाही. सहस्त्रार्जुनानं विनम्रपणानं त्या चांद्रमौलीला दंडवत घालीत सांगितलं, योद्ध्याचा अवतार संपवून मी भजन कीर्तनात मन घालीन. आज या क्षणापासून मी शस्त्र खाली ठेवतो. माझा क्षत्रिय अवतार संपला. आता उरला तो केवळ दत्तपरायण गुरुभक्त सहस्त्रार्जुन. अशा प्रकारे श्री दत्तात्रेयाच्या लाडक्या भक्तानं मध्यम मार्ग काढून श्री विष्णूंच्या अवताराचा मान ठेवला आणि परशुरामाचा जय झाला. पृथ्वीतलावरील क्षत्रिय भार हलका झाला. असा हा श्री दत्त प्रबोधाचा नारद पुराण संमत 23वा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.